श्रावण सोमवार सुरू झाले आहेत आणि या श्रावणात आठ सोमवार पडणार आहेत. तर आपण आठही सोमवारी आठ शिवमंदिरात जाणार आहोत. ते पण म्हणजे आपणही दर्शन घेऊ आणि तुम्हालाही दर्शन करू. तर आज आम्ही जाणार आहे दोधेश्वर. तर जाऊ, मनोज येणार आहे, जाऊ मनोजकडे जाऊ, त्याला घेऊ. पब्लिक आता बाक्षीमध्ये आलो आहे, पाऊस चालू होता तेव्हा थांबलो होतो. थांबायचं कारण इकडे कपडे दाखव इकडे
काय नको कपडे दाखव, पुरे खराब.
जालिंच्या अय बाड खाऊ, तिला दर्शनाला चाललोय.
आयटमला भेटायला चाललो होतो, पुरे कपडे खराब करून दिले.
कपडे दाखव,
रस्त्याने जाता जाता काय आयटम भेटले नसते का? एखादी तर भेटली असती ना.
कपडे दाखव.
काय नको बरोबर यार.
त्याचे पुरे कपडे भरून गेले गाडीमुळं. तर जाऊ पुढे मंदिरा.
I never really know what's going on.
तर आता पोचलोय दुधेश्वरला. यांचं काय चालू आहे फोनवर, काहीतरी मॅटर झाला वाटतं. गाडी बिडी लावली आता पार्किंगमध्ये, आता मध्ये जाऊ. या मंदिराचं हे काय म्हणता, जे शिवलिंग आहे ते असं म्हटलं म्हटलं जातं का पांडव जेव्हा अज्ञातवासात होते तेव्हा त्यांनी या शिवलिंगाची स्थापना केली, त्याच्यामुळे या शिवलिंगाला पांडवेश्वर शिवलिंग असं पण म्हटलं जातं. तर मध्ये जाऊ आपण, दर्शन घेऊ, तुम्हाला पण दर्शन करू. तर आता यांचं काय चालू आहे, त्यांना घेऊन लवकर मध्ये जाऊ. चला भेटू मध्ये. तर मंदिरात जाण्यापूर्वी इकडं हातपाय धुवून घेऊ. इथं एक कुंड आहे, तिथे आहे ना तिथे आहे ना गोमुखा गोमुखातून पाणी येतं.
अशुद्ध होऊन गेलेले पूर्ण. पाप पाप नष्ट.
त्या चप्पलवरच काढा अभ्या, चप्पल काढू दाखवतो मी तुम्हाला. पाणी येतं तिथं गोमुखातून. चल रे आळू रे. हे बघा दिसत नाही, थांब रे थांब रे, दाखवते नीट.
पडशाल नाही, फुटून गेलं असं सगळं.
हे बघा गोमुखातून हे पाणी ना, त्या साईडला डोंगर आहे, त्या झऱ्यातून होतं, त्या झऱ्यातून इथं पाणी येतं.
जय शिवशंभू, पाप फेड रे देवा, एवढे पाप कुठं घेऊन जाऊ,
हा चांगला चांगला पापी माणूस होतो, याचेच पेड म्हणा चांगले पाप. चला हात पाय धुवू, मग मंदिरात जाऊ, दर्शन घेऊ.
मरून गेल्यानंतर.
तिकडे पण डोंगरावर जायचा विचार चालू आहे, पाहू आता.
जय भोले,
तर चाललोय आता मंदिरात,
जय भोले.
मंदिरात जाऊ. वरती दर्शनाला चालतो का? चाल वरती मग नंदी महाराजचं दर्शन घेऊ, मग मध्ये मंदिरात जाऊ. या मंदिराचं काम आहे ना यादवकालीन बांधकाम आहे. किती सांगतो काना, मस्त पाप व्हायले तुझे. चाल सांगून श्वास पाप मिटणार नाही तुझे. चाल मंदिरात जातोय, मध्ये काही बोलता येणार आणि पूजा चालू आहे, त्याच्यामुळं बॅक कॅमेऱ्याने म्यूटमध्ये व्हिडिओ काढू. मध्ये मोबाईल अलाउड आहे का ते पण माहीत नाही. चला घेऊन जाऊ मोबाईल तर अलाउड आहे पण बोल. दर्शन घेऊन आलो. तिकडे एक डोंगरावर मंदिर आहे मध्ये, तिथं दर्शनाला जायचं आहे. हळू रे, तर दर्शन बिर्शन घेऊ तिथं पण. आणि असं आम्ही किती आता आठ सोमवार आहेत ना श्रावण महिन्यात, तर आठ सोमवारी आम्ही वेगवेगळ्या महादेवच्या महादेवांच्या मंदिरात दर्शनाला जाऊन सोबत
पाहिलं कशी जाते कसा डिस्क ब्रेक खतरनाक ब्रेक आपल्या गाडीचा. डिस्क ब्रेक डेंजर असते ना.
पुढच्या पुढच्या गाडी माग.
तुम्हाला पण दर्शन घेऊ. तर पुढं पण घेऊन आले होते म्हणे डोंगरात मंदिर आहे म्हणे वरती, तिकडे चांगलीच ऑफ रोडिंग होऊ राहिली, बेकार खतरनाक ऑफ रोडिंग.
ते काय ना बरं खाली.
ते काय ना हे अशा रोडावर घेऊन आले. पाहून तर पुढं कसा रोड आहे कसा नाही. चला जाऊ तिकडं पाहू मंदिर आहे का नाही खरंच. इकडे तर बेकार बेकारच रोड आला इकडे तर. कर बंद कर बंद. आणि परत पोपट झाला. त्या तिकडच्या डोंगरावर मंदिर आहे, आम्ही इकडच्या डोंगरावर येऊन लागलो ना. आलो पण गाड्या घेऊन या रस्त्याने, गाडी सुद्धा येणार नाही त्या रस्त्याने गाडी घेऊन आले मग. आणि चाललंय गाणे ऐकायचे कामं. तर मंदिर आता तिकडे गुगल मॅपवर पाहून मग जावं लागेल, आधीच बघून गेला पाहिजे. चल राई त्या साईडला मंदिर, चाल लवकर चल त्या साईडला आहे, चला मग
कोणत्या साईडला आहे? त्या साईडला एक पण मंदिर नाहीये. स्मशानभूमीमध्ये चालतो.
चला. त्या मंदिरातले व्ह्यू इतके भारी भारी, त्याच्यासाठी आम्ही ना ड्रोनचं जुगाड केलंय. हा व्हिडिओ चालू आहे का पण? तेव्हा मोठ्या काठीला मोबाईल माग बांधला आहे आणि आता ड्रोन शॉट घेऊ आपण, म्हणजे मोबाईलचे शॉट ड्रोन शॉट.
तर निघायचं आता, पाणी चालू झाला जोरात. तर आजचा ब्लॉग काय छोटाच होता. अं, पुढच्या सोमवारी पण आपण जाऊ कपालेश्वरला. यावेळेस आम्ही दोधेश्वरला आलो होतो. तर व्हिडिओ आवडला तर तेवढा लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला, भेटू पुढच्या सोमवारी डायरेक्ट आता.